Robostroms technology pvt ltd Kolhapur यांच्यातर्फे आयोजित केलेल्या गणेशोत्सव स्पर्धेमध्ये आम्ही सहभाग घेतला आहे. आमच्या शाळेचे नाव TOAP HIGHSCHOOL TOAP आहे व माझे नाव सक्षम सुहास गडे. मी आता आठवी ब मध्ये शिकत आहे.
माझे नाव रोहन रोहित जाधव. मी इयत्ता नववी ब मध्ये शिकत आहे.
माझे नाव आदित्य अंकुश कलिंगे. मी इयत्ता आठवी ब मध्ये शिकत आहे.
माझे नाव महेश शिवाजी शिंदे. मी इयत्ता नववी ब मध्ये शिकत आहे.
माझे नाव विवेक विजय कांबळे. मी इयत्ता सातवी ब मध्ये शिकत आहे. माझे नाव कौशिक दिगंबर कुंभार. मी आता सातवी ब मध्ये शिकत.
हा ढोल वाजवणारा रोबोट आहे. हा आविष्कारपासून तयार केलेला ढोल वाजवणारा रोबोट आहे.
हा ब्लिंक पासून बनवलेला क्रेन आहे. ही गणपती सोडण्यासाठी केला आहे. भारी म्हणजे जड गणपती असतात ते सोडतात याला.
हा ब्लिंक पासून टाळ वाजवणारा रोबोट केला आहे.
आम्ही ब्लिंक पासून गणपती नेण्यासाठी रथ केलेला आहे व क्लेचा गणपती केला आहे. आम्ही आविष्कारपासून हे लाईट स्ट्रक्चर केले आहे.
गो.
आम्ही ब्लिंकपासून ताशा वाजवणारा रोबोट तयार केला आहे.
आम्ही हा ब्लिंक्स पासून आरती ओवाळणारा रोबोट तयार केला आहे. हा आम्ही रोबोट एक gear motor, small gear, big gear व या आरती ओवाळण्यासाठी एक ब्लिंकची पट्टी वापरून हा रोबोट तयार केला आहे.
कार्य दाखव, कार्य दाखव.
त्याचे कार्य आरती ओवाळण्यासाठी केला जातो. त्याचा कार्य. आम्ही ब्लिंकच्या पट्टी वापरून गणपती नेण्यासाठी रथ तयार केला आहे व इथं मागं मोटर लावून चक्कर केलेला आहे गोल गोल फिरण्यासाठी. व हे चक्कर असे कार्य करतात, तुम्ही पाहू शकता.
जरा झूम कर, जरा झूम कर. हा टाळ वाजवणारा रोबोट ब्लिंक, गिअर मोटर व बिग गिअर पासून तयार केला आहे.
त्याचे कार्य.
हे कार्य असे करते.
हे आम्ही ढोल वाजवणारा रोबोट केला आहे. यासाठी आम्ही colour sensor, gear, big gear, high power motor, brain, rectangular plate, wheel हे सर्व वापरून हा रोबोट केला आहे. याचे हे कार्य कसे करते हे तुम्हाला दाखवतो.
हा आम्ही रोबोट ब्लिंकपासून तयार केला आहे. याच्यासाठी वापरलेले स्मॉल गिअर, बिग गिअर आणि मोटर याचे वर्किंग दाव.
हात लाव, हात लाव.
हे आम्ही क्रेन केलेले आहे. याला वापरलेले साहित्य आहे. हे क्रेन पुली वापरले आहे. गिअर मोटर व पट्ट्या आणि व्हील जोडून आम्ही हे केलं, क्रेन केले आहे. याचे वर्किंग दाखवतो.
याच्यापासून आपल्याला जड व जास्त उंचीचे गणपती विसर्जन करण्यासाठी उपयोग होतो.
स्टार्ट. स्टार्ट.
हे टाळ वाजवणारा रोबोट आहे. यापासून कोणतीही हानी किंवा हे होत नाही. याचा उपयोग आपण मंदिरामध्ये पण करू शकतो. हे ढोल वाजवणारा रोबोट आहे. यामुळे कोणतीही हानी होत नाही, ध्वनी प्रदूषण होत नाही. याचा उपयोग आपण सर्व सर्व ठिकाणी करू शकतो. हे गणपती नेण्यासाठी रथ आहे, कारण या आपण बघत आहे की आता साऊंड सिस्टीम ते लावून ध्वनी प्रदूषण होत आहे. हे ध्वनी प्रदूषण आपण ह्यापासून टाळू शकतो. हे आरती करणारा रोबोट आहे. यापासून हे आपण सर्व काही टाळू शकतो. व तो ताशा वाजवणारा रोबोट आहे व तो क्रेन सोडणारा रोबोट आहे. हे सर्व रोबोट आम्ही सर्वांनी मिळून बनवले आहे.